Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील कासारे येथे डॉक्टर डी. पी. पंचभाई स्मृती श्री धन्वंतरी वैद्यकीय सामाजिक व शैक्षणिक संस्थेतर्फे इयत्ता 10वी व 12वी परीक्षेत विशेष प्रावीण्य संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा. कासारे येथील श्री धन्वंतरी वैद्यकीय सामाजिक व शैक्षणिक संस्थेतर्फे डॉक्टर डी. पी. पंचभाई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 2024-25मध्ये 10वी 12वीच्या परीक्षेत विशेष यश संपादन केलेल्या कासारे गावातील तिन्ही विद्यालयांच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा कासारे ग्रामपंचायत कार्यालयात माजी जिल्हा परिषद सदस्य बापूसाहेब उत्तमराव नारायण देसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. प्रमुख अतिथी म्हणून सीगो पाटील महाविद्यालयाचे मराठी विभागाचे सेवानिवृत्त प्राध्यापक आबासाहेब एल. जी. सोनवणे व साक्री येथील प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विशाल वळवी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत पंचभाई यांनी केले. प्रास्ताविकेत त्यांनी संस्थेचा अहवाल सादर केला. प्रमुख अतिथी प्राध्यापक आबासाहेब सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल असे मार्गदर्शन केले. आपल्या मनोगतात त्यांनी विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीपासूनच आपले ध्येय निश्चित करावे. जीवनात जर ध्येय नसेल तर जीवन व्यर्थ आहे. ध्येय समोर असेल तरच आपली प्रगती होईल, असे त्यांनी सांगितले. प्रमुख अतिथींच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना व पालकांचा देखील स्मृतिचिन्ह व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या वेळी त्यांच्या चेहऱ्यावर आसू आणि हसू एकाच वेळी दिसत होते. यावेळी वातावरण अत्यंत आनंदी व मंगलमय झाले होते. यावेळी इतर मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय मनोगतातून बापूसाहेब यांनी संस्थेच्या प्रगतीबद्दल गौरव उद्गार काढले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सूत्रसंचलन विलास देसले यांनी केले. आभार प्रदर्शन सेवानिवृत्त प्राचार्य आर. एस. देसले यांनी केले. यावेळी सर्व पालक, विद्यार्थी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक सुरेशभाऊ पारख, युवराज काकुस्ते, रावसाहेब खैरनार, दीपक देसले उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायतीच्या सर्व सेवकांनी मेहनत घेतली. कार्यक्रम यशस्वी केला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन गोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.